अमेरिकेचे 47वे अध्यक्ष म्हणून शपथ घेतलेल्या donald trump यांनी आता एकामागोमाग एक निर्णयांचा सपाटा लावलाय. अमेरिका फर्स्ट असा नारा देत त्यांनी स्थलांतरितांना कारवाई करण्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर अमेरिकेत नव्या नेमणुकीस ही बंदी जारी केली. अमेरिकेत अधिकृतपणे राहणाऱ्या भारतीयांची संख्या मोठी आहे. त्याचबरोबर अधिकृत परवाने नसताना राहणारेही लाखाच्या पटीत. हे बघता या दोन्ही निर्णयांचा भारतीयांच्या नोकऱ्यांवर मोठा परिणाम होऊ शकतो. याशिवाय trump नवे कर धोरण, अमेरिकी नागरिकत्वाचा नवा नियम याचीही झळ भारतीयांना मोठ्या प्रमाणात बसू शकते. trump यांनी नेमके कोणते निर्णय घेतलेत, या निर्णयांचा नोकऱ्यांसह आणि इतर कुठल्या गोष्टींवर कसा परिणाम होऊ शकतो याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. जागतिक महासत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकेकडे स्थलांतरितांचा देश म्हणून पाहिलं जातं. जगाला लोकशाहीची सर्वमान्य व्याख्या याच देशाचे माजी अध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी दिली होती. लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत केलेलं राज्य म्हणजे लोकशाही, अशी लिंकन यांनी लोकशाहीची व्याख्या केली. मात्र त्याच अमेरिकेत आता लोकशाही अडून trump यांची हुकुमशाही पाहायला मिळते. अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर trump यांनी केलेल्या बहुतेक घोषणा या लोकशाहीचा संकोच करणाऱ्या असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अमेरिका आणि भारत यांच्यात मागच्या काही वर्षात एक अनोखं नातं तयार झाले. अमेरिकेत शिकायला जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. अमेरिकेत शिकणं, तिथं नोकरी करणं, त्यानंतर एकतर तिथं स्थायिक होणं किंवा भारतात परतणं असं साधारण चित्र पाहायला मिळतं. मागच्या काही वर्षाचा आढावा घेतला तर लाखो भारतीय अमेरिकेत स्थायिक झालेत. सिलिकॉन व्हॅली सारख्या भागात तर भारतीयांची संख्या प्रचंड दिसते. अमेरिकेतील काही गावं तर प्रॉपर भारतीयांची असल्याचं अमेरिकेत राहणाऱ्या मंडळी सांगतात. यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील लोक भरपूर आहेत. तथापि याकडं आता trump यांच्यासारख्या राज्यकर्त्याची वाकडी नजर गेल्याचं दिसून येतं. स्थलांतरितावर कारवाईचा बडगा उगारण्याचा इशाराच trump यांनी देऊन टाकलाय. अमेरिकेमध्ये 7 ते 8 लाख भारतीय अनधिकृतरित्या राहत असल्याची आकडेवारी समोर आली. हे बघता अमेरिकेच्या या नव्या धोरणाचा त्यांच्यावर परिणाम होण्याची भीती आहे. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार 18,000 बेकायदा स्थलांतरित भारतीय अमेरिकेतून परत पाठवले जाणार असल्याचं सांगण्यात येतं. हे बघता परवान्याविना राहणाऱ्या भारतीयांवर टांगती तलवार राहणार हे नक्की. अमेरिकन कुटुंब व्यवस्थेत काही काळानंतर मुलांना स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यावी लागते. परिणामी ऐन शिक्षणाच्या वयातच ही मुलं कामाला जुंपली जातात. त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, ती फारशी शिकत नाहीत. या उलट भारतीय कुटुंब व्यवस्थेत शिक्षण पूर्ण होईपर्यंत मुलांना पालकांचं संरक्षक कवच असतं. साहजिकच शिकल्या सवरलेल्या या मुलांना जॉब चांगले मिळतात, हुद्दाही चांगला मिळतो. त्यामुळे अमेरिकेतील अनेक कंपन्यांमध्ये भारतीय वरिष्ठ पदावर मोठ्या संख्येने दिसतात.
खरं तर अमेरिकेतील अनेक रोजगार भारतीयांनी आपली गुणवत्ता आणि बुद्धिमत्ता या बळावर व्यापून टाकलेत. परंतु अमेरिका फर्स्ट या नावाखाली भारतीयांसह इतर देशातील लोकांचे रोजगार हिरावून घेण्याचा trump यांचा डाव दिसतो. त्यातूनच trump यांनी सरकारवर नवीन नेमणूक बंदी जारी केली. त्यामुळे नवीन नोकऱ्या आणि रोजगार मिळणं कठीण होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्याकडूनही त्या काढून घेतल्या जाऊ शकतात. सरसकट असे झाले नाही तरी अमेरिकेतील अनेक भारतीयांच्या रोजगारावर कुऱ्हाड येऊ शकते. अनेक भारतीयांची मुलं अमेरिकेत जन्माला आलेत. या मुलांना अमेरिकन नागरिकत्व मिळतं, पण हा निर्णय बदलण्याच्या हालचालीही trump यांनी सुरू केल्याचं बोललं जातं. दुसऱ्या बाजूला कॅनडा, मेक्सिको आणि चीन या देशाकडून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर तब्बल 25% आयात शुल्क आकारण्याची घोषणा trump यांनी केली. मध्यंतरी भारतातील कर पद्धतीवरही त्यांनी टीका केली होती. भारताकडून परदेशी उत्पादनांवर अधिकचा कर लादला जात असल्याचा आरोप त्यांनी केला होता. हे पाहता भारतीय उत्पादनावरही trump मोठा कर लावू शकतात. तसे झाल्यास भारताच्या निर्यातीवर आणि एकूणच अर्थकारणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर जागतिक आरोग्य संघटना आणि पॅरिस हवामान परिषदेतून बाहेर पडण्याचा निर्णयही trump यांच्या अमेरिकेने घेतलाय. पॅरिस हवामान परिषदेतून जागतिक प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आला आणि हरित वायू उत्सर्जन रोखण्यासाठी दिशा निश्चित केली गेली. एकेकाळी औद्योगिकरणातून अमेरिका आणि युरोपातील पुढारलेल्या देशांनी जगाला प्रदूषणात ढकलले. मात्र आता पर्यावरणासाठी विकसित देशांनी विकसनशील देशांना का मदत करायची असा trump यांचा सवाल आहे. उलट तेल उत्खननासाठी पाहिजे तेवढ्या विहिरी खोदा असे trump म्हणतात. त्यामुळे भविष्यात प्रदूषणाचा प्रश्न बिकट होऊ शकतो. तसेच यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना खीळ बसू शकते. आरोग्याच्या प्रश्नावरही trump काही ऐकून घ्यायला तयार नाही. त्यामुळे एकूण जगाचे आरोग्य बिघडण्याच्या मार्गावर असल्याचं दिसतंय. trump कार्डमुळे भारतासह सर्व जगाचे नुकसान होईल का? भारतीयांमधील बेरोजगारी वाढेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.